बापानं कॉलर पकडली, खाली पाडलं आणि वरून मुलानं लाता घातल्या. एखाद्या टुकार टोळक्यानं मारहाण करावी तशी ही मारहाण अंगावर वर्दी असलेल्या एका पोलिसाला केली जाते. नालासोपाऱ्यातील हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. या प्रकरणाची माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता समोर आलं की पोलिसाला मारहाण करणारी ही दोन्ही बापलेकं आहेत. मंगेश नारकर आणि त्यांचा मुलगा पार्थ नारकर अशी या दोघांची नावं आहेत. दोन्ही बापलेकांनी पोलिसांना अक्षरशः खाली लोळवून मारलं. यावेळी बघ्यांचीही मोठी गर्दी जमली होती. काही लोकांनी बापलेकांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण ते कुणाला जुमानत नव्हते. काही जण हा सगळा गोंधळ आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड करण्यासाठी गाड्या उभा करून रस्त्याच्या बाजूला उभे राहिले होते. मिळालेल्या माहितीनुसार या बापलेकांचा वाहतूक पोलीस हनुमंत सांगळे आणि शेषनारायण आटरे यांच्याशी लायसन्स तपासणीवरून वाद झाला होता. गाडीवर आलेल्या पार्थला पोलिसांनी लायसन विचारलं तेव्हा त्याच्याजवळ लायसन्स नव्हतं. त्यावेळेला त्याने थेट आपल्या वडिलांना घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर पोलीस आणि बापलेकांमध्ये चांगलाच वाद झाला. हा वाद शेवटी मारहाणीपर्यंत गेला. बापलेकानं कुठलीही भीती न बाळगता सर्व मर्यादा ओलांडल्या आणि पोलिसांना तुफान मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी बापानं कॉलर धरून पोलिसाला खाली पाडलं, तर दुसऱ्या बाजूला मुलगा त्याच पोलिसाला चेहऱ्यावर लाता मारत होता. आता हा व्हिडिओ शूट करण्यापूर्वी आधी हात कुणी उचलला हे अजून समोर यायचंय, पण अशा पद्धतीनं पोलिसांना सर्रास मारहाण होत असल्यानं लोकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. वाहतूक पोलिसांशी अनेकदा लोकांची हुज्जत होते. यामध्ये काही वेळा पोलिसांकडून अडवणूक केल्याचं पाहायला मिळतं, तर दुसरीकडे काही वेळा लोक नियम पाळत नाहीत, त्यामुळेही वाद होतात. मात्र थेट पोलिसांच्या वर्दीवर हात उचलण्यापर्यंतची मजल जाणं म्हणजे वर्दीचा धाकच नसल्याचं या व्हिडिओतून दिसतंय. जर अंगावर वर्दी असलेल्या पोलिसांनाच अशी मारहाण होत असेल तर सामान्यांच्या सुरक्षेचं काय, शहरातल्या कायदा व सुव्यवस्थेचं काय, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. एकूणच नालासोपाऱ्यातील या मारहाण करणाऱ्या बापलेकांवर आता काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नालासोपाऱ्याहून मंगेश कराळेसह सुधीर काकडे, ब्युरो रिपोर्ट, Lokmat.